पावसाळी अधिवेशनामध्ये एक जुलै रोजी विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि आमदार प्रसाद लाड यांच्यामध्ये वाद झाला आणि त्यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडून आमदार प्रसाद लाड यांच्यासाठी अपशब्द वापरण्यात आले होते. यानंतर सत्ताधाऱ्यांकडून अंबादास दानवे यांच्या राजीनाम्याची मागणी जोरदारपणे सुरू झाली. काल अंबादास दानवे यांचे पाच दिवसांसाठी निलंबन करण्यात आलंय. या कारवाई विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गट आक्रमक झालाय. छत्रपती संभाजीनगर शहरामधील क्रांती चौकामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
आम्ही सगळेजण आक्रमक झालेलो आहोत आणि विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचं काम कोणी करत असेल तर हे सरकार करत आहे, कारण की या सरकारने केलेले काळे धंदे आणि त्याच्यामधून त्यांनी केलेली लूटमार महाराष्ट्राची या विषयातून ते मांडणार होते, परंतु वैधानिक विषयावर न सोडतात आणि वैधानिक पद असताना सुद्धा अशा विरोधी पक्षनेत्यांच्या दिशेने अशा दिशेने बोटवार करणं, त्यांना हेवाळणं,
यांना दाबायला पाहिजे. एक सक्षम विरोधी पक्ष नेता दानवे साहेबांसारखा याला कुठंतरी निलंबन करून मनमानी कारभार सभागृहात करायचा केवळ या उद्देशाने त्यांनी त्यांचे निलंबन केलं. आमची मागणी आहे, हिंदुत्व ही काही यांची मालकी नाही आहे. हिंदुत्व खऱ्या अर्थाने बाळासाहेब ठाकरे साहेबांनी या ठिकाणी या देशाला, जगाला दाखवून दिलं. तोच मार्ग आम्ही स्वीकारलाय म्हणून यांचं पोटफूळ या ठिकाणी उठलेलं आपण
युवतीला पळू करणारा विरोधी पक्षनेता म्हणून वचपा काढलाय का सरकारने?
त्यांना नीच दाखवणं असं काम करत असताना सभापतींनी त्यांना थांबवलं पाहिजे होतं, परंतु थांबवलं नाही.
अंबादास दानवेंच्या विषयी त्यांच्या मनात रोष आहे. अंबादास दानवे साहेब हे मला वाटतं एक चांगल्या अतिशय अभ्यासू नेतृत्व आहे, एक चांगलं सक्षम विरोधी पक्षनेता, त्याला बाजूला ठेवायचं आणि मनमानी कारभार करून घ्यायचा, केवळ हाच उद्देश सरकारचा आहे म्हणून त्यांचं निलंबन.
शेवटी त्या सभागृहामध्ये आपल्याला न्याय मिळत नाही असं जेव्हा लक्षात येत होतं त्याच वेळेस शिवसैनिक त्यांचा जागा झाला आणि ज्या पद्धतीने त्यांनी केलं त्याचा आम्हाला अभिमान आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी जे करतील त्याच्या सोबत राहू त्यांना असं त्यासाठी आम्ही सांग उभे राहिलो आहोत. त्यांना सांगतोय की अंबादास दानवे साहब, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
दानवे साहेबांसारखा एक विरोधी पक्षनेता ज्यांनी हिंदुत्वाची भूमिका सभागृहामध्ये मांडण्याकरता या ठिकाणी आवाज आपलं या ठिकाणी मत मांडत होते आणि पलीकडच्या बाजूने प्रसाद लाड त्याला विरोध करत होते आणि बोलण्याच्या ओघामध्ये काही कमी जास्त इकडनं तिकडनं त्यांच्याकडनं कुठल्या प्रकारचं झालेलं नाही. दोघांकडनं प्रतिक्रिया, रिॲक्शन या उमटलेल्या आहेत, परंतु हेतू पुरस्कार विरोधी पक्षाचा या ठिकाणी मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न दानवे साहेबांसारख्या एका चांगल्या वक्तृत्व असलेल्या अभ्यासू विरोधी पक्ष नेत्याला या ठिकाणी कुठेतरी थांबवायचं. लोकसभेमध्ये जो यांना पराभव झाला, जनतेने जी यांना यांची जागा दाखवून दिली त्याचा सुद्धा हा राग आहे. कुठेतरी दानवे साहेबांना आता थांबवायचं, भविष्यामध्ये मनमानी कारभार करून घ्यायचा, विधान परिषदेमध्ये त्यांच्या मनासारखे विधेयक पास करून घ्यायचे, म्हणजे विरोधी पक्षच नाही म्हणून विरोधी पक्षच नसावा ही यांची भूमिका. राहुलजी गांधी आमचे नेते त्या ठिकाणी संसदेमध्ये विषय मांडतात हिंदुत्वाचा. ही हिंदुत्व भारतीय जनता पार्टीची मालकी नाही. खऱ्या अर्थाने बाळासाहेब ठाकरे साहेबांनी या ठिकाणी या देशाला, जगाला हिंदुत्व काय असतं शिकून दिलं. तोच मार्ग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने या ठिकाणी पुढे नेत असताना यांना आता भीती वाटायला लागली. लोकसभेमध्ये लोकांनी धडा शिकवला, विधानसभा डोळ्यासमोर आहे. हाच मुद्दा घेऊन लोकांनी जर परत विधानसभेत आम्हाला लोक घरी बसवतील ती भीती त्यांना आहे आणि निश्चितपणे याचे पडसाद विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा उमटणार आहेत, हे घरी बसणार आहेत, त्या भीतीपोटी झालेली कारवाई.